Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पावसामुळे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द झाला. यामुळे शिवाजीनगर ते स्वारगेट या मेट्रो मार्गाचं उद्घाटन होऊ शकलं नाही. यावरून महाविकास आघाडीनं आक्रमक भूमिका घेतली आहे. महाविकास आघाडीच्या पुण्यातील नेते आणि कार्यकर्त्यांनी शुक्रवारी पुण्यातील सिव्हिल कोर्ट मेट्रो स्थानकाबाहेर जोरदार आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांना अडवण्यासाठी पोलीस बळाचा वापर करावा लागला. पुण्यातील कसबा पेठचे आमदार काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर या मेट्रो आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांनी सत्ताधारी महायुती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकेचा आसूड ओढले. 2 दिवसांनी केबिनमध्ये उद्घाटन करणार तर आता करा, पुणेकरांना वेठीस धरण्याचा अधिकार यांना कोणी दिला, असा सवाल त्यांनी केलाय. टप्प्याटप्प्यानं असं उद्घाटन होतं का? पंतप्रधान 2016, 2018, 2022, 2023ला उद्घाटनासाठी आले. महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा केविलवाणा प्रयत्न आहे, असं रवींद्र धंगेकर यांनी म्हटलंय. पंतप्रधानांच्या उंचीच्या माणसानं कुठली उद्घाटनं करावी याची आचारसंहिता तयार करावी लागेल, नाहीतर उद्या चौकाच्या उद्घाटनाला येतील, अशी टीका रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.